नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाबद्दल अपडेट आलेली आहे की उद्याच्या मैदानात जाधववाडी फलटण मैदानात आपला सर्जा पळणार आहे की नाही, नक्की काय झालं नियोजनाबद्दल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, उद्या पंचवीस सप्टेंबर रोजी भव्य असं एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. मैदानाचं ठिकाण आहे मौजे जाधववाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर अशी बक्षीस आहेत. पण मित्रांनो, इथे आपला सर्वांचा लाडका बकासूर तर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पण आता सर्जाबद्दल नवीन अपडेट आलेली आहे, लेटेस्ट अपडेट आलेली आहे की आपला सर्जा पळणार होता, पण मित्रांनो नियोजन न झाल्यामुळे उद्या आपला पंचम हिंदकेसरी सर्जा दिसणार नाही अशी आता अपडेट आलेली आहे. मित्रांनो, सर्जाचं नियोजन न झाल्यामुळे उद्या आपल्याला सर्जा पलताना नाही दिसणार. आता डायरेक्ट आपला सर्जा अठ्ठावीस किंवा एकोणतीसच्या मैदानात पलताना दिसणार आहे. तोपर्यंत आपला सर्जा आरामावर असणार आहे. उद्या पळणार होता, पण काही कारणास्तव नियोजन न झाल्यामुळे सर्जा दिसणार नाही. हेच सांगण्यासाठी मित्रांनो ही मी व्हिडिओ बनवली होती की आपला सर्जा उद्या दिसणार नाही. असो मित्रांनो, अठ्ठावीस एकोणतीसशे आपण वाट पाहू, तोपर्यंत सर्जाला आराम मिळेल. धन्यवाद मित्रांनो.